समोरच्या मासे पकडायला मजा येते. ते पकडले.
हे बघा काडी आहे, <laughs> केवढी मोठी भेटली या.
गेला वाटतं.
गेलो असा असे
नाही, हा. हो.
हे कुठे बाबा, बाबा साईडलो कृष्ण, साईडलो. कुठे गेला? पुढे चाललो ना तो. हा बघा पान घनस, थांबा महाराष्ट्रात ना. अरे बापरे, वा यार, एक नंबर यार, मोठो. अरे ह्यो
आता पिशवी अशी अशी पकड, अशी वरती नको धरू. भेटली.
भेटली, वा लागली लागली काडी आहे, लागली बाबा. ओ हो हो, हे बघा किती झाले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9. नमस्कार मंडळींनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ताच सध्या मी माझ्या गावात, Ovaliye गावात असं आहे. आणि आता आम्ही चाललो तिघंजणं रात्रीचे मासे पकडूक चाललो. 8 वाजलेत आता रात्रीचे. आणि हा माझा पहिला अनुभव आहे मी रात्रीचे मासे पकडूक जाण्याचा. या कृष्णाचा पण पहिला अनुभव आहे. आणि आमचा शकू आहे ना, शंकूचा हे आता फुल ह्याच्यामध्ये मास्टर आहे, म्हणजे एक्सपिरियन्स भरपूर आहे त्याला या गोष्टीचा मासे पकडायला. आणि हा रात्रीचाच जातो पकडायला. तर या टायमाला आम्ही दोघं जण पहिल्यांदाच जातो आहे, त्याच्यासोबत फक्त आम्ही जाणार आहे. आणि आज आम्ही मासे पकडणार आहे. मी खेकडे पकडायला रात्रीचे गेलो आहे, पण माझा हा पहिला अनुभव आहे मासे पकडायचा. शंकू आता बघूया आपण किती भेटतात आपल्याला रात्रीचे मासे. त्याचा हत्यार आहे, सगळी हत्यार पण त्यांनी घेतलं ना, काय काय ही काठी घेतला ना, काठी म्हणजे एका काय बोलतात, शेलू, एका एका शेलू बोलतात.
शेलू.
म्हणजे मोठी कांडाळी बिंडाळी भेटली ना मरळ, ते का त्याच्यावरती डायरेक्ट मारतलाच ना. आणि हे जाळं घेतलं ना, हे बघा, हे मळीये मासे पकडू.
मळेव्या मासे पकड.
ओके, ते एवढा सगळा मटेरियल घेतला आम्ही. आता आमच्या नदीजवळ चाललो, रामेश्वर मंदिर आहे ना आमचं, तिथे नदी आहे, व्हाळा म्हणजे पूल आहे, तिथे नदी गेली, तिकडे आता आम्ही तिकडे चाललो. तर चला आता जास्त वेळ नाही घेत आहे, रात्र जास्त होतली. तर आता व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ आवडत तर नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला चला तिथून जाऊया ना.
बरी आहे बॅटरी.
हां,
ही पण बॅटरी बरी आहे त्याची. हो ना.
तर हे बघा, आता आम्ही नदीजवळ पोचलो आमच्या. आता पाणी लागूक सुरुवात होतं ना, तर आम्ही पहिला छोट्या पाण्यापासून म्हणजे कमी पाणी आहे तिथून सुरुवात करतो. आता आमचं मास्टर चाललो पुढे. <laughs> काय हा? छोट्या आहेत. आम्ही ह्याच्या पाठोपाठ चाललो, तो पुढे पुढे चाललेलो. हा कृष्णा पण शोधता मासे भेटतात की नाही.
दिसत नाहीत पण.
ते बॅटरी तशी पॉवरफुल पाहिजे ना त्याच्यासारखी.
होय.
त्याची पण कसली दिसतं, आरपार दिसतं पूर्ण सगळं.
पाणी वाढला.
पाणी वाढलं हो, तर ते हे सोडल्याने असतले त्यालेसून.
पहिला
भेटला.
माळव. बॅटरी बघ.
हे बघा कसे पकडतात मासे. हो होय हो, हे बघा एक भेटलो. हे काय ना नाव आहे?
मळवा.
मळवा. बाबा सुरुवात केलं सा पण तू या <laughs> काय नजर आहे रे ह्याची.
हो. मास्टर.
मास्टर म्हणजे ऐसा मास्टर बोलतात रे.
हे पकडणार.
अजून असा तर मग मी हे त्याला ना हे चालू करते, म्हणजे ह्याच्यात मोबाईल हे टाकते. हो हो हो, हे पण मोठं भेटलं रे.
मासे वरती भेटले.
हो हो हो, एक नंबर यार. लक चांगलं होतं तुझं माशांबद्दल.
दोन मस्त मोठे भेटले.
मोठी भेटली. मी आहे ना आता हे थोडं टाकते आतमध्ये.
काय?
मग हे कॅमेरा असा म्हणजे तू भेटलो ना मागा सांग, तुझ्या बाजू उभं राहते असा.
हे असे दडण रवतात का खाली ते मासे?
हो हो.
हे बघ काय बाबा, बघ साईडलो कृष्ण, साईडलो. कुठे गेला?
हा बघ, पानगणस आहे, पानगणस.
कुठे गेला? हवा हवा हवा, कुठे गेला?
दाखव, पानगणस आहे.
आहे का जवळ आहे
हा.
का गेला?
हा बघ.
ते हा इथे आहे, बॅटरी मार. हवा चाललो ना.
हा बघ.
हवा हवा, थांब दाखव. पुढे चाललो ना तो. हा बघा पान घनस. थांबा मार अशीच ना. अरे बापरे, जाऊ दे त्या का, थांब पहिला.
चल.
किती मोठा आहे बघ.
मोठा आहे बघ, मार मार.
नाही येणार आता.
नाही येणार ना आता पुढे?
नाही.
काय रे त्याच्या पुढे?
नाही, ते काठी आहे काय.
हे बघा पान घनस.
चल.
डेंजर आहे.
अरे मग कसलं नक्ष दिलं रो. ह्यो चावत नाही ना?
नाही.
काय नाही करत ना ह्यो?
साईडला आलो गपचूप.
अरे मग
अचानक दिसला मला, अचानक. ते पण तू सांगितलं म्हणून, नाही तर काल पण नसतं पायाच्या समोर आला असतं तरी.
मग भाई हे बघितला का हो, पान घनस केवढं मोठं होतो. हे असं असतं रात्रीचे मासे पकडू, कुर्ले पकडू केलं ना तर हे काय ना काय असे प्राणी दिसतातच दिसतात.
तर
मजा असता पण ते त्याच्यासाठी डेअरिंग पण लागतं.
ते बघ, काडी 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 मारण्याच्या लायकीची आहे.
असं
दिसली.
हो,
दिसले दिसले दिसले. जातले कृष्णा.
इथे पाणी जास्त का वाटतंय मला? सकाळी आंघोळ केली पण खतरनाक होता ते गेला तो.
मग माझं पटकन लक्षात गेला, लक्ष गेलं तिथे.
हो
एकदम शांत मध्ये.
कृष्णा सुकलो शिंकू, तू एकटं येतस ना?
काय?
तू एकटं येतस सगळे?
नाही.
मग बाबा असतं
हा.
मला गावतातच गावतात रे. असं काय असं ना माका दिसतातच दिसतात रे.
हो,
<laughs> कुर्ले पकडत गेले तरी दिसतात.
हा, तेव्हा भरपूर असत.
हवा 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 हवा.
काय?
सकाळी बिकायचं बाहेर नाही येत.
मग
नाही, ते दिवसाचे नाही.
ती बरी गोष्ट आहे. नाही आंघोळ करायला नको आम्हाला.
मग रिस्की आहे ना पण ते.
हो, हो, हो.
पकड पकड बॅटरी पकड, मी पाय मोबाईल टाकते. वा यार, एक नंबर यार.
भयंकर.
मोठं अरे ह्यो
आता पिशवी अशी अशी पकड, अशी वरती नको जर.
मस्त रे. 2-3 भेटले, मोठे मोठे भेटले. आणि काय बोललास आहे माशांचं नाव?
आहे तो खर्च.
खर्चो.
हा.
आणि आधी गेलो तो पान घनस. <laughs>
धर परत हाक.
अरे वा, काय पकडतोस यार तू, मजा येईल रे पण. ते मग ते हे पुढे कसे जात नाहीत, इथे थांबलेले असेल ते हे मासे?
हा रात्रीचे त्यांका दिसत नाही ना.
अच्छा, रात्रीचे दिसत नाही त्यांका, म्हणून ते थांबतात एका जागेवरती.
हा
पाठी बघा काहीतरी असं तर दिसत आपलं पाठून यायचं.
झाडा झाडा झाडा
हां,
तसं नाही, बाजूला आहे, मागणं कोणतरी यायचं.
मागणार ते भीती वाटतं.
पाणी वाढलं परत.
पाणी वाढलं ये.
नाही ते काय
हा बघ फोकस.
हा बा बा बा, हा बघ दिसलो.
पकडू का?
हो बघ, हा हे बघ, मग मस्त ना.
पकडू
काय दो दो कृष्णाची पण नजर चांगली आहे रे.
दे
काय जजमेंट आहे यार पकडूची मासे पण. बघा ना काय मस्त यार, मोठो हा मासो. हो हो रे मोठो हा. हो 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 हो,
पकड.
किती फुटाची असते रे ती दिसली ती आपल्याला?
गोपुर काय
ती घनस होती, पान घनस.
ते किती 2-3 असतात दरेक
3 फुटाची असतील या. पकड
Malvan पिशवी
पकड असा वेगळो.
वेगळं मासो.
हा वेगळो, ते वेगळो बघूया आपण कुठचं होतो.
काळुंदर.
कांडे आहेत.
काळुंदर, काळुंदर.
काळूंदर. हो हो रे, काळूंदर भेटलो. कृष्णा बघितले ना वेगवेगळे मासे असे भेटतात मोठमोठे.
हो, मस्त मासे.
म्हणजे खेकडो हा
तो बघ खेकडो, तो बघ
बघ,
<laughs> आतमध्ये गेलो.
आतमध्ये गेलो.
खेकडो खेकडो हा खेकडो.
माझ्या बॅटरीच्या फोकसवर काही दिसतच नाही.
डरान डरान रपलो तो. हे वरती येतात ते कसले मासे ते?
हे ना, हे ते टोळ, ते टोळ.
हां ते बघ. तो तेंका दिसता रात्रीचा, तेंका दिसता रात्रीचा.
हा नाही दिसत, पण ते असेच पेवत राहते.
चलत राहतं.
हां.
कोणतरी येईल ना, गाडीची लाईट आहे. रात्रीचा मोठं टेन्शन तोच असतो. मागे बघू गोया असते. पुढे नको जावे रे आता, बस कर एवढे. कृष्णा आपला शंकू जास्त नको जावे पुढे नको.
हो.
नाही पुढे.
जेवढे भेटले तेवढे भरपूर झाले. हां असा
हो
एक नंबर यार. चल बस करूया ना रे.
हां.
हां शंकू इथले इथे बघूया आणि निघूया.
इथल्या इथे बघूया, जास्त पुढे जाणं
जास्त मग पुढे नको, बॅटरी नाही हातात. ही पण बॅटरी डे तुझ्या बॅटरीवरती सगळा चालला काय आता. <laughs> खतरनाक हा.
खतरनाक बॅटरी माझ्या.
एक तो एक दिसलो हा, <laughs> दुसऱ्याचा भरोसा नाही बाबा.
दुसऱ्याचा भरोसा नाही.
बॅटरी मजबूत होईल रे याच्यासाठी ना.
हो.
हो.
आमच्या ह्या कसल्या बॅटरी आहे. तुझी बॅटरी पण कसलं दिसतंय एक नंबर मासो. लाकडं पडली आहे ती. ते बघू किती पकडला ते आपण.
हे बघा आता ह्याचे काय काय नाव आहेत, ह्याचे नावं काय आहेत?
हां, आता मळवा, खर्चो आणि काळुंदर.
काळुंदर. तरी या 10 असतले ना, हे 10च्या 10 असतले, 8-10 आहेत.
हो.
बस झालं ना एवढे आपल्याला.
हो.
हो, हिलो तसा काहीतरी भेटला ना, भरपूर झाला.
पुढे जाऊन बॅटरी वगैरे नाही, नाही तर अजून तो दुसरं नको काय भेटत.
अजून गेलो असतो. हो बाबा, ते ते बघूक लागतं ते.
तिथेच आहे ते.
आणि आपल्या समोरूनच गेला रे एकदम
हो, माझं ते एकदम बरोबर समोरच होता.
समोर. तुझं लक्ष नव्हतं तरी पटकन बोललो तुला साईडला हो कृष्णा, मधनं जाता तो.
हो, साईडला नाही होतं, दोन पायांच्या मधनं जातो.
हं? नाही रे, गेलो.
<laughs> अरे वा, जाता जाता पण भेटतात. पावसात मजा येतात ना रे पकडू
हम्म. हे चढणीची
चढणीचे मासे.
समोरच्या मासे पकडायला मजा येते. ते पकडले
हो हो.
चिखलात उडी मारू मारू.
अरे आज वार पण चांगलो आलो रे, शुक्रवार आहे ना आज.
हम्म.
ताजा ताजा फ्रेश मच्छी खातलस. ह्याच्या बॅटरीच्या फोकसवर दिसला मला,
हो, मला तर तो दिसत पण नाही.
ह्याच्या बॅटरीच्या फोकसवर. आणि नंतर तो दिसूकच लागलो, खडं गेलो कळलोच नाही तो नंतर मग.
हे बघ, शिलू
काडी आहे, काडी आहे,
बघूया गाव काय रे गेली. काय पण झाली. ठीक आहे. भेटली.
भेटली. वा, लागली लागली, काडी आहे लागली बाबा, काडी आहे लागली बघा. भेटली बघा. हो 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 हो, केवढी मोठी आहे रे,
हा हा हा.
हे पकड.
केवढी मोठी. अरे बाप रे बाप, भारी आहे रे.
ती बघ.
केवढी मोठी भेटली बघा काडी आहे. सामको भारी रे, जाता जाता भेटतात आता आपल्याला.
असून काय जायचं, चल अडसून.
हळूसून जाऊया ना, गेलो तसा जाऊया.
हा. हो, गाडी ठेवा ना. काय रूपात माती.
मस्त होती रे ती, ती पण भारी होती काडी आहे.
हा हा. पुढे जाऊ.
हीच ती मगाची जागा.
हीच ती मगाची आहे का?
हो ही.
ते काय आहे?
नाही ते ना.
इकडे नाही रे, पुढे होतो ना.
इथेच होतं, इथे इथे.
नाही तडे गेलेलो थोडं पुढे.
इकडे कुठेतरी तो गेला.
हे बघ तुझ्या पायात नाही गेले. तर आता आम्ही बाहेर निघालो बाबा. नाही नाही बोलताना भरपूर आमका मासे भेटले, काडिये बिडिये भेटले, पान घनस दिसली.
हो.
तो तर मोठा सीन झाला आमचा.
आता पहिलेच दिसलो.
पहिलंच दिसलो मासे पकडण्याच्या अगोदरच दिसलो,
पहिलाच मोठा मासा भेट.
पहिलाच मोठा मासा. तर आम्ही आता बाहेर निघालो फायनली. बघूया कसा काय आता टाक इथे. हा मासे बघ बघू.
हा
हे बघ तुमका आता दाखवतोय.
पैसा टाक.
ओ हो हो, हे बघा किती झाले बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9.
हो.
बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 तरी असत.
खाली आहे काय?
आली आहे का एक आडी, एक मोठी भेटली बघा. एवढे आता आम्ही मासे पकडलो आमच्या नदीमध्ये आणि एक मोठा आजगर पण भेटलो ना शंकू.
हो.
पण मजा येईल ना.
हा.
बरोबर. आता किती दिवसापासून आपला चाललेलं यायचा.
हो.
आता हे मस्त की आज फ्राय शुक्रवार असा
गाडी राहतात ना.
बाकी पिशवीत टाकू ना.
उडतो, उडी मारतो, उडी मारतो. <laughs> काळी माझी एकदम बुळबुळीत असं रे काळी.
टकले करसून थंयसून नाही भेटायची.
हे बघा काळी आहे, <laughs> केवढी मोठी भेटली या, केवढी मोठी बघा काळी आहे. फडफडतात ते आता अजून. <laughs> तर आम्हाला भरपूर सारे असे मासे भेटले आता.
हो.
हे बघा काळी आहे, ठेवूया आता. मजा येईल रे यार, मस्त मजा येईल, पण मजा येईल.
हो.
चल आता आपला हात
हात धु धुतस तर धु.
मोबाईल आहे ना.
हात दुख जातलो आणि परत दिसतला का तरी.
<laughs>
आता या तुझ्या बॅटरीमुळे तर सगळं दिसत होतं आपल्याला.
हो.
मासे पकडू आणि खेकडे पकडू असंच बॅटरी लागतात ना. फसलं दिसलो रे भारी आयला, एकदम बाजून गेलो रे आपल्या.
हो, पायाच्या बाजूने एकदम.
तर गावाल्यांनो तुम्ही बघितलात कसे मासे पकडतात रात्रीचे. तर आम्ही गेलेलो 8 वाजता आणि आता वाजले 8:45, म्हणजे जास्त काही फिरलो नाही. कसं माहिती आहे, मासे पकडण्याच्याच आधी आमका मोठो भेटलो दिसलो तुमका, बघितलात ना व्हिडिओमध्ये, पान गणस होतो तो, काय करत नाही पण ती मनात भीती असते ना एक तऱ्हेने. तर कृष्णाच्या बाजूनेच गेला एकदम. मी कृष्णाक पटकन बोलले बाबा कृष्णा साईडला, पायाच्या बाजूनेच गेलो तो.
हो, पायाच्याच बाजूने.
माका ह्याच्या बॅटरीमुळे दिसलो, ह्याची बॅटरी बघितली नाही कशी पॉवरफुल होती, एकदम मस्त मासे पकडत होतो. पण एका मानू काय मस्त एक्सपिरियन्स आहे का पकडण्याचा, भारी. किती वर्षापासून पकडता, पप्पांबरोबर जातच ना फिरून.
होय.
तर ओके मित्रांनो, आता इथे व्हिडिओ थांबवतो, कारण घरात जाऊन पकत परत ते का मच्छी बनवूची आहे आज शुक्रवार आहे. तर आता इथेच व्हिडिओ थांबवतो. आता आपण असे छान छान व्हिडिओ बघत राहूया. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघत असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, बाय बाय,
Bye bye.
Bye bye.
चला बाय बाय.